नमस्कार मंडळी, आज गणपतीचा 10वा दिवस म्हणजेच आज कोणी विसर्जन करतं किंवा उद्या 11व्या दिवशी अनंत चतुर्थीच्या दिवशी पण कोणी कोणी विसर्जन करतात. तर आज मी गणपती बसवलेला नाही आहे, पण छोट्याच गणपतीची दररोज पूजा करत होते. तर देवघरातल्या छोट्या गणपतीची दररोज सकाळ संध्याकाळ पूजा करायची. तर आज विसर्जन असल्यामुळे मी ते देवाची पूजा करून मी थोडासा प्रसाद करायचा ठरवलेला आहे. शिवांशच्या म्हणण्याप्रमाणे त्याचे फ्रेंडला बोलवलं आहे जेवणासाठी. मग मी जेवायला फक्त त्याच्यात मिठाचा राईस बनवणार आहे आणि त्याची तयारी चालू आहे. आता सगळं कट करायचं झालेलं आहे. तसं आता कट करून झाल्यावर मी मसाला भाताला फोडणी देणार आहे. सगळं आवरून वगैरे घेतलं आहे घरातलं. तर आता मी मसाला भाताची तयारी करत आहो. मसाला भात झाल्यानंतर मी मोदक करायला घेणार आहे आणि मोदक केल्यानंतर आरती वगैरे करून जेवायला बसायचं आहे. तर आता मी हे टोमॅटो आणि बटाटा स्वच्छ पद्धतीने धुवून घेत आहे. 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेत आहे मी आता ह्याला. 2-3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेत आहे मी याला. बटाटा आणि टोमॅटो धुवून घेतला आहे. लसूण खोबरं बारीक केलेलं आहे. लसूण खोबरं अद्रक बारीक केलेलं आहे. कोथिंबीर आणि कढीपत्ता निवडून घेतलेला आहे. तर आता सगळी कामं झालेले आहेत आणि मी ह्याला स्वच्छ धुवून आता फोडणीला टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी आता भात टाकलेला आहे फोडणीला आणि हा तयार झालेला आहे भात. तर मी तुम्हाला दाखवते. मस्त असा खमंग असा वास येत आहे त्याचा. मस्त भात झालेला आहे. लहान मुलांसाठी मी मिठाचा भात केलेला आहे. सगळी छोटीच मुलं आहेत त्याच्यामुळं. तर आता मोदक करायला घेतले आहेत. 21 मोदकाचे गोळे केलेले आहेत आणि 21 मोदक करून घेत आहे आता. मस्त असं गोळे करून त्याचं सारंग वगैरे तयार केलेलं आहे आणि आता मोदक करायला घेतले आहेत. आता केलेले आहेत ते 21 मोदक तळून वगैरे घेतलेत. मला पूर्णपणे व्हिडिओ बनवता आलेला नाही, त्यामुळे मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे, कारण आज दिवस कामात गेलेला आहे पूर्णपणे. त्याच्यामुळं मी मसाला भात फोडणीला टाकताना पण व्हिडिओ काढलेला नाही आणि मोदक तळताना पण व्हिडिओ काढलेले नाहीत, त्यामुळं अर्धा अर्धाच व्हिडिओ काढलेला आहेत. आणि आज माझे 21 मोदक तयार झालेले आहेत. आता मी हे 21 मोदकाची तयारी झालेली आहेत. आता तुम्ही बघू शकता मोदक कंप्लीट केलेले आहेत मी.
आता नैवेद्य दाखवायला जाते आणि नैवेद्य दाखवून झाला, फुलं वगैरे देवाला वाहिले. मस्तपैकी असे फ्रेश असे फुलं घेऊन आलेले आहे मी सकाळी, दुर्वा आणि फुले घेऊन आलेले आहे. तर आता ते सगळं देवासमोर ठेवत आहे. आणि आता थोड्याच वेळात मुलं आली की आरती करून सगळ्यांना जेवायला बसवणार आहे. सगळी पूजा झालेली आहे सकाळीच आणि आता फुलं मांडून घेतली. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुमचे शोरा, हिरे जळत मुकुट शोभत भरा, रुंजुन त्याने पुरी चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वरदना, सरसंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटवाही सजना, संकष्टी पावावे निर्वाहे रक्षा हे सुरवर वरदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवठवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषकंठी काळा त्रिनंत्री जोळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गोरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठी निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैते सागर मंथन पे केले, त्या माझी अवचित हळा हळ अटले, ते त्वस सुरपाषाण प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
जय ग्राम वर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीज वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकर.
आम्ही घंटे वाजवत आहे का पित्ता वाजवतोय?
आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. घाली लोटांगण वंदिन चरण आलिंगन आनंद पूजन भावे मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रव्यं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावावरू मेज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम
हरे राम हरे राम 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 हरे हरे
हरे हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम राम
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बाप्पा मोरया.
कुठं आरती ती काय म्हणली?
मामा की अंजीर मामा की.
आणि दी सगळ्यांना आरती. चल बघू कोण कुठं बसले, कोण कमी आहे अजून ह्याच्यात.
सोहम सोहम इथं इथं आणि तो वसू वसू.
हा सोमन कोणता बसू?
देवी माझा
ट्युशन मधला सांगतोय वय तू, तीच ना, तीच सांगतोय ना ट्युशन मधलाच?
देवी माझा फ्रेंड.
आपल्या ट्युशन मधलाच की.
हा, ट्युशन मधलं त्याला ट्युशन मधल्या सगळ्या बोलतात.
हा मंगल मूर्ती. <laughs> तोंड कसं करताय ते बघ.
गणपती सारखं तोंड केलं.
हा खाऊ खा आद्विक, आद्विक खा. त्याला दोन का दिलेत मोदक का त्याने मागितलं? I I आधी जेवायचं, ती नको म्हणला.
ते नको म्हणला, खा. तुला दिला ना त्यांनी, खा.
आणि कृष्णा तू पटपट उरक जरा, तुला बोलवले मम्मीने खाली, कुठं तर बाहेर जायचंय वाटतं.
कृष्णा कोणता आहे?
हे काय हे 2 नंबरचा.